नमस्कार मित्रांनो, तुमच्यासाठी मोठी आनंदाची बातमी. राज्य व केंद्र पुरस्कृत निवृत्तीवेतन योजनेच्या थकीत अनुदान लाभार्थ्यांच्या खात्यात थेट जमा होणार आहे. 4 महिन्याच्या थकीत पैसे आता लवकरच तुमच्या खात्यात येणार आहेत. जर तुम्ही संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्तीवेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्तीवेतन योजना किंवा इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्तीवेतन योजना यांचे लाभार्थी असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. नवीन शासकीय GR आला आहे आणि ह्या 5 योजना लाभार्थ्यांना थेट DBT अंतर्गत अनुदान मिळणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण ह्यामध्ये तुम्हाला मिळणाऱ्या रकमेची संपूर्ण माहिती आणि प्रक्रिया समजून घेता येईल. तर व्हिडिओ सुरू होण्याआधी आपल्या RB Tech Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. चला आता सविस्तररीती माहिती पाहूया मित्रांनो. मित्रांनो, केंद्र व राज्य पुरस्कृत विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण DBT पोर्टलद्वारे करण्याबाबत हा शासन निर्णय 18 फेब्रुवारी 2025 रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. तर हे प्रस्तावनामध्ये पहा काय सांगितलेलं आहे. सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागाअंतर्गत राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजना ह्या योजना आणि केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्तीवेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना व इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्तीवेतन योजना ह्या योजना राबविण्यात येत आहेत. माहे डिसेंबर 2024पासून राज्य पुरस्कृत योजनांच्या पात्र लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण DBT direct benefit transfer पोर्टलमार्फत करण्यात येत आहे. राज्य पुरस्कृत योजनांचे माहे जानेवारी ते मार्च 2025चे अर्थसहाय्य DBTद्वारे वितरित करावे आहे. तसेच केंद्र पुरस्कृत योजनांचे माहे डिसेंबर 2024 जानेवारी ते मार्च 2025 ह्या महिन्याचे दरमहा अर्थसहाय्य वितरण DBT direct benefit transfer पोर्टलमार्फत थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा करावे आहे. त्यासाठी सदरहून योजनेकरिता स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये उघडण्यात आलेल्या स्वतंत्र योजनानिहाय बँक खात्यामध्ये निधी वर्ग करण्याची बाब शासनाची विचाराधीन आहे. तर शासन निर्णयामध्ये सांगण्यात आलेलं आहे, राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजना ह्या दोन योजनेतील लाभार्थ्यांना माहे डिसेंबर 2024पासून अर्थसहाय्याचे वितरण DBT पोर्टलद्वारे करण्यात येत आहे. हे आधीपासूनच सुरू आहे मित्रांनो. तर राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजना तसेच केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्तीवेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्तीवेतन योजना व इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्तीवेतन योजना NSAP ह्या योजनेतील लाभार्थ्यांना माहे मार्च 2025पर्यंतचे अर्थसहाय्य DBT पोर्टलद्वारे थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करण्यासाठी सदरहून योजनेकरिता स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये उघडण्यात आलेल्या स्वतंत्र योजनानिहाय बँक खात्यामध्ये पुढील तक्त्यात नमूद केल्याप्रमाणे निधी वर्ग करण्यास शासनाच्या निर्णयाद्वारे मान्यता देण्यात आली आहे. तर मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजनासाठी 14,41,838.94 कोटी रुपये इतकी निधी मंजुरी करण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर श्रावणबाळ राज्य सेवानिवृत्तीवेतन योजनेच्या लाभार्थ्यांसाठी 12,93,723 कोटी निधी इतका मंजुरी करण्यात आलेला आहे. हा शासन निर्णय वित्त विभागाने दिलेल्या मान्यतेनुसार निर्गमित करण्यात येत आहे. मित्रांनो, अशा प्रकारे लाभार्थ्यांच्या खात्यात, मित्रांनो, ही 4 महिन्याची थकीत असलेले जे राज्य पुरस्कृत आणि केंद्र पुरस्कृत योजना आहेत, अशा योजनेच्या लाभार्थ्यांच्या खात्यात आता DBT अंतर्गत पैसे मिळणार आहेत. फक्त हे जे ज्यांचं आधार व्हॅलिडेट आहे, आधारशी बँक खातं लिंक आहे, DBT पोर्टलवर त्यांचं नाव आहे, अशा लाभार्थ्यांना ह्या केंद्र आणि राज्य पुरस्कृत योजनेच्या लाभार्थ्यांना हे अनुदान मार्चपर्यंत मिळणार आहे. जे गेल्या डिसेंबर 2024पासून जे अनुदान आलं नाही, अशा लाभार्थ्यांना आता अनुदान येणार आहे 2025 मार्चपर्यंत. कोणत्याही मित्रांनो, तुम्हाला ह्या योजनेचा फायदा होत असेल तर खाली कमेंटमध्ये धन्यवाद सरकार लिहायला विसरू नका. आमच्या RB Tech Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी बेल आयकन प्रेस करा, म्हणजेच तुम्हाला लवकरात लवकर नवीन माहिती मिळेल. हा व्हिडिओ तुमच्या ओळखीच्या लाभार्थ्यांपर्यंत पोचवावा, जेणेकरून त्यांनाही ह्याचा फायदा होईल. नवीन GRबद्दल तुमचे मत काय, खाली कमेंट करा आणि तुमचा आवाज सरकारपर्यंत पोचवा. धन्यवाद.